Grow ग्रीन्समध्ये आपण जे कांदे लावलेले आहे याच्यामध्ये हिरवी पाल आपण वापरात आणलेली आहे. त्याच्यानंतर जर आपण असे कांदेच ठेवत गेलो आपण तर जवळपास याला कितीतरी कांदे लागलेले दिसतात. 1 2 3 4 5 6 7, 7 कांदे तयार झालेले आहे याच्यामध्ये. हे जर तुम्ही बॉटलमध्ये अशा टाईपनं जर ठेवले, त्याचे जर रूट जर भेटले, पाण्यामध्ये जर राहिले तर अशा पद्धतीनं आपल्याला ग्रीनरी भेटू शकते. तुम्ही हे ट्रेमध्ये घेऊन मग नंतर लागवड करू शकता. लागवड तुम्ही अशा बॅगमध्ये करू शकता आणि लसण वगैरे लागवड करू शकता. घरचा ओला कचरा या बॅगमध्ये टाकू शकतो आपण. खाली माती, एवढ्या भागात एवढा कचरा आणि वर माती, या पद्धतीनं बॅगा भरू शकता. शेवंतीसुद्धा अशाच पद्धतीनं बॅगमध्ये तयार केलेली आहे.